सध्या महाराष्ट्रासह नगर जिल्ह्यात पाणी टंचाईला सामोरे जाण्यासाठी नागरिक सज्ज झाल्याचे चित्र सध्या पाहावयास मिळत आहे. नगर जिल्ह्यात अनेक ठिकाणी टँकरने पाणीपुरवठा होत असून ग्रामीण भागातील नद्याही कोरड्या पडल्याचे चित्र सध्या दिसून येत आहे. गोदावरी नदी पात्रात सध्या पाणी नसल्यामुळे अशा पद्धतीने गोदावरी नदी कोरडी ठाक असल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे. एकूणच सध्या ग्रामीण भागासह शहरामध्येही पाणी टंचाईला नागरिकांना सामोरे जावे लागण्याची शक्यता नाकारता येत नाही. एकूणच यावर्षीचा दुष्काळ हा मोठ्या प्रमाणात दिसून येतो की काय असा प्रश्न सध्या निर्माण झालेला दिसत आहे. प्रवरा न्यूजसाठी पत्रकार विजय बोडखे, प्रवरा परिसर. या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.